नमस्कार, Raahi the power of universe या यूट्यूब चॅनलवर मी साई कुलकर्णी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चार या भाग्यांकाविषयी त्याचे स्वभाव आणि प्रभाव अंकशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. चार या अंकावर हर्षल या ग्रहाचा अंमल असतो. चार, तेरा, बावीस आणि एकतीस या तारखांना ज्यांचा जन्म झालाय त्यांचा भाग्यांक चार येतो. चार भाग्यांक असणारे लोक उत्साही असतात, तर्कशुद्ध आणि सूक्ष्म विश्लेषक असतात. यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सतत अनपेक्षित गोष्टींचा सामना करावा लागतो आणि अनेक गोष्टींच्या स्वरूपामध्ये यांच्या जीवनात चढउतार सतत येत असतात. यांना खोटारडेपणा अजिबात खपवून घेतला जात नाही. स्वतःमध्ये असलेल्या अतिआक्रमक स्वभावाला आळा घातल्यास यांचं जीवन सुखकर होऊ शकतं. स्वतःचे विचार इतरांवर लादण्याची यांना सवय असते. या लोकांच्या स्वभावात अस्थिरता जास्त दिसून येते. हे लोक जितके आक्रमक असतात तितकेच हे लोक समोरच्याशी आपुलकीनेही वागू शकतात. चार भाग्यांक असणाऱ्या लोकांमध्ये अभिमान जास्त दिसून येतो. यांना अतिशय झटपट उच्च पदस्थ नोकरी मिळू शकते. अगदी झटपट यश आणि कीर्ती मिळावी ही यांची अपेक्षा असते. या लोकांना प्रत्येक गोष्ट आपल्या मताप्रमाणे करायला आवडते. आरोग्याच्या बाबत म्हणाल तर श्वसनाच्या बाबत काही आजार जाणवल्यास किंवा काही त्रास जाणवल्यास, जसे की दमा आणि श्वास घेण्यास त्रास जाणवल्यास यांनी त्वरित वैद्यकीय सेवा घ्यावी. गुडघे, पोटऱ्या आणि पाय याबाबतही काळजी घेणे यांच्यासाठी हिताचे राहील. या लोकांचा स्वभाव काही अंशी लहरी आणि चमत्कारिक दिसून येतो आणि या स्वभावामुळे त्यांचे जवळचे मित्र काही अंशी कमीच असतात. चार भाग्यांक असणाऱ्या लोकांनी त्यांची महत्त्वाची कामं रविवार, सोमवार आणि शनिवार या दिवशी करावी, जेणेकरून त्यांना ह्या कामामध्ये यश मिळेल. तर मंडळी, आजच्या भागामध्ये हे एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? कसा वाटला? चार या भाग्यांके भाग्यांकाचे स्वभाव आणि प्रभाव तुम्हाला स्वतःला किती रिलेट झाले हे कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. Thank you.